C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Kavathemahankal तालुक्यात ढालगाव मायाक्का वस्त्र निकेतन या वस्त्रनिकेतनला शॉर्ट सर्किटनं आग लागल्यानं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं. यावेळेस ढालगाव परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. सुभाष खांडेकर यांनी प्रतिक्रिया दिली. C K Marathi न्यूजवर ही प्रतिक्रिया दिली आहे. पाहत रहा C K Marathi news. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ, सांगली.
आज आपण कवठे महांकाळ तालुक्यामधील ढालगाव या गावी आलेलो आहोत. ढालगावमध्ये श्री मायाक्का वस्त्र निकेतन या वस्त्रनिकेतनला रात्री एक ते दीडच्या सुमारामध्ये शॉर्ट सर्किटनं आग लागली गेली आणि याच्यामध्ये कमीत कमी चार ते पाच कोटीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. ही नुकसान म्हणजे साधं सोपं नाही आहे. यासाठीच खरोखर आपल्यासोबत आता सुभाष खांडेकर साहेब आहेत, यांच्याशी पण आपण बातचीत करणार आहोत. कशामुळे झालं काय सांगा?
रात्री एक वाजता ढालगाव आणि ढालगाव परिसरातील नामांकित मायाक्का वस्त्र निकेतन याचं भव्य असं सहा ते सात हजार स्क्वेअर फूटचं दालन यामध्ये शॉर्ट सर्किट झालं आणि शॉर्ट सर्किटमध्ये उद्या पाडवा असल्याच्या कारणानं कोळेकर आणि पाटील या वस्त्रदालनाचे मालक आहेत, त्यांनी भरपूर माल भरलेला होता आणि नेमकंच त्याच्या पाडव्याच्या अगोदर एक दोन दिवस शॉर्ट करून दुर्दैवानं आग लागली गेली आणि या आगीमध्ये त्यांचं दैव बलवत्तर म्हणून दुकानामध्ये असलेले तीन मालक या आग लागल्यानंतर पाच ते दहा मिनिटांनं ते बाहेर पडले आणि या दालनाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. तसं पाहायला गेलं तर रात्री एक वाजता आग लागली आणि आम्ही सरपंच असतील, त्याचे मालक असतील या ठिकाणी आलो आणि आम्ही अग्निशामक दलाला फोन केला. कवठेमहांकाळ, बोरगाव या ठिकाणच्या अग्निशामक दलाने फोन उचलला सुद्धा नाही आणि मिरजचं अग्निशामक दलाचं पथक या ठिकाणी आलं, तेही सगळे आग लागून पूर्ण भस्मसात झाल्यानंतर एक वाजून पाच मिनिटांना लागलेल्या आगीला दोन वाजून चाळीस मिनिटांनी या ठिकाणी ते दाखल झाले. खरं पाहायला गेलं तर या ढालगावच्या पटांगणामध्ये असल्यामुळं शेजारी कोणतंही दुकान नसल्यामुळं दुसरीकडे ती आग पोचली नाही, परंतु या दुकानाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. खरं तर आता त्यांना त्यांचा इन्शुरन्स असेल किंवा काय त्या माध्यमातून त्यांना लवकरात लवकर त्याची प्रक्रिया पूर्ण होऊन ते इन्शुरन्स मिळाला गेला पाहिजे आणि परत एकदा पुन्हा ताकदीनं ते दालन उभा राहिलं पाहिजे असं आमची सगळ्यांची भावना आहे, धारणा.
खरोखर ग्रामस्थांची जी प्रतिक्रिया आपण ऐकली गेली, ग्रामस्थांची अशी प्रतिक्रिया आहे तर त्या मालकाच्या डोक्यावर दुःखाचं मोठं डोंगर पडलेलं आहे आणि एवढा मोठा दुःख झालेला आहे की पाच ते सहा कोटीचं नुकसान झालेलं आहे. तर हे लवकरात लवकर इन्शुरन्स पास पास व्हावा आणि कवठे महांकाळ नगरपंचायतीने जे अग्निशमन गाडी आणलेली आहे ती लवकरात लवकर आसपासच्या खेड्यातने बासष्ट गाव आहेत त्या गावांना पोचण्यासारखी काहीतरी सुविधा करावी अशी ग्रामस्थांच्याकडून, खांडेकर साहेबांच्याकडून मागणी होत्या. मी Chandrakant Kharat, C K Marathi news, Kavathe Mahankal.